धुळ्यातून एक हादरून टाकणारी गुन्ह्याची घटना समोर आली आहे. या घटनेत एका चार वर्षीय भाच्याची त्याच्याच मामानं निर्घृण हत्या केली असल्याचं उघडकीस झालं आहे. भाच्याच्या रडण्याच्या आवाजानं डोकेदुखी असह्य झाल्यानं या संतप्त झालेल्या क्रूर मामाने बाथरूममधील पाण्याच्या प्लास्टिक ड्रममध्ये बुडवून या चिमुकल्या भाच्याची हत्या केली आहे. मोहम्मद हाजीक इजाज हुसेन वय चार असे या मृत भाच्याचं नाव आहे. या घटनेमुळे धुळ्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी निर्दयी मामाविरोधात मृत मुलाच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या आरोपीला तात्काळ पोलिसांनी ताब्यातही घेतला आहे. धुळ्यातील फिरदोस नगरमधील आपल्या माहेरी बहीण आली होती. या बहिणीच्या नवऱ्याने तिला आणि तिच्या दोन मुलांना माहेरी सोडले होते. त्यानंतर बहिणीचे पती कामावरून निघून गेले होते. या दरम्यान मुलगी अनेक दिवसानंतर माहेरी आल्यानं आई आणि मायलेकीमध्ये गप्पा टप्पा सुरू होत्या. यावेळी बहिणीचा लहान मुलगा हाजीब हुसेन व लहान भाऊ नुरुल अहमद नहीम अहमद हे दोघे घरात खेळत होते. मामा आणि भाचा खेळत असताना दुसरा छोटा भाचा मोहम्मद हाजीक इजाज हुसेन रडत बसला होता. त्याच्या या रडण्याचा आवाज असह्य झाल्यानं मामानं भाच्याला बाथरूममधील पाण्याच्या प्लास्टिक ड्रममध्ये टाकले होते. त्यामुळे ड्रममधील बुडून भाचा मोहम्मद हाजीक इजाज हुसेनचा मृत्यू झाला. यावेळी लहान मुलाचा रडण्याचा आवाज अचानक बंद झाल्यानं आई त्याला पाहायला गेली असता तिलाही हादराच बसला, कारण बाथरूम मधल्या प्लास्टिक ड्रममध्ये खाली डोके वरती पाय या अवस्थेत मुलगा अडून आला होता. यावेळी मुलाला तात्काळ बाहेर काढत त्याला सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मृत मोहम्मद हाजीक इजाज हुसेन याचा मृत्यूदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात पाठवला आहे. आता या शवविच्छेदन अहवालातून मृत्यूचे कारण काय समोर येते हे पाहणं देखील महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच भाच्याच्या या हत्या प्रकरणात पोलिसांनी नुरुल अहमद नहीम अहमद वय बावीस या मामाला फिरदोस नगर धुळे येथून अटक केली आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Dheeraj Prakash Mahajan, Chalisgaon road police station, जिल्हा धुळे. आज रोजी आमच्या पोलीस स्टेशन येथे मरियम बी एजाज हुसेन वय अठ्ठावीस वर्ष, राहणार फिरदोस नगर, रातराणी चौक, धुळे यांनी तक्रार दिली की त्या दुपारी तीन वाजेच्या सुमारास त्यांच्या माहेरी धुळ्यात आले असताना त्यांचा लहान मुलगा हाजिक हा त्याचे मामा नुरुल याच्यासोबत खेळत असताना त्याच्या रडण्याचा त्याच्या मामाला त्रास होत असल्याने त्याने त्याचं डोकं दुखत होतं असं म्हणून त्या मुलाला पाण्यात बुडवून मारून टाकले आहे. या अशी तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही घटनास्थळाला भेट देऊन सदर घटनेच्या अनुषंगाने भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि त्याचप्रमाणे ज्या लहान बालकाला त्याच्या मामाने मारले त्यास अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
या चिमुकल्याच्या आईच्या तक्रारीवरून आरोपी विरोधात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच मामानेच भाच्याचा खून केल्यानं शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.